विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत डॉक्टर विजय भटकर यांच्याविषयी. त्यांचं जन्मवर्ष आहे 1946. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. संगणकाची प्रगती झाली, प्रगत देशासुबत्ता आली, जणू धेनु कपिला व्याली, पियुषाचा पूर हा, परी अविकसित देशांना त्याचे सुख लाभेना, विकसित म्हणती त्यांना असेच वंचित ठेवावे. भारत देश अविकसित, प्रगत तंत्रज्ञान इच्छित, परिविकसित नाकारित, स्वार्थ मतलबा कारणे. विजय भटकरांनी विडा उचलला, आगळा प्रकल्प राबविला, परमसंगणक साकार झाला, आविष्कार प्रतिभेचा. तंत्रज्ञ तत्वज्ञ कल्पक, विज्ञान अध्यात्माचे गमक, ज्ञानप्रसाराचे कोष्टक सहजपणे जुळविले. शिक्षण पोहोचविण्या घरोघरी, तंत्रज्ञानाची कास धरी, ज्ञान पोहोचविले दारोदारी, समाज विकास साधावया.
आता ऐकूयात या ओव्यांचा माहितीपर विस्तार. डॉक्टर भटकर यांनी माहिती आणि तंत्रज्ञान या शाखेत दिलेले योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ग्रामीण भागात जन्मलेल्या भटकर यांचे शिक्षण नागपूर, बडोदा आणि IIT Delhi येथे झाले. संगणक क्षेत्रामध्ये मिळवलेल्या प्रावीण्याच्या आधारे भारतामध्ये महासंगणक तयार करण्याची कामगिरी त्यांनी केली. 1998च्या दरम्यान माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये महासत्ता बनण्याची महत्त्वाकांक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. त्या अहवालाला प्रतिसाद देण्यासाठी डॉक्टर भटकर यांनी cdac या संस्थेच्या संचालकपदाची धुरा स्वीकारली. अमेरिकेसारख्या प्रगत देशाकडून तंत्रज्ञानविषयक सहाय्य मिळत नसतानाही त्यांनी परम हा महासंगणक विकसित केला. त्यानंतरही माहिती तंत्रज्ञानाचा विकास करण्यासाठी भारत सरकारच्या सल्लागार समितीवर सदस्य म्हणून त्यांनी काम केले. महासंगणकाबरोबरच इंग्रजी भाषेचे रूपांतर भारतीय भाषांमध्ये करण्यासाठी जिस्ट या संगणक प्रणालीचा विकास केला. त्यांनी स्थापन केलेल्या ॲडव्हान्स कॉम्प्युटिंग ट्रेनिंग स्कूल या संस्थेमधून 10,000हून अधिक व्यावसायिकांना संगणकाचे अद्ययावत शिक्षण मिळाले. त्यांनी एज्युकेशन टू होम या प्रकल्पांतर्गत लाखो तरुणांना संगणक शिकण्याची सोय उपलब्ध करून दिली. त्यांनी अनेक जबाबदारीच्या पदांवर काम केले आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या प्रसिद्ध संस्थेचे ते उपाध्यक्ष होत. त्याचप्रमाणे किल्स्ट्रॉन या संस्थेचे कार्यकारी संचालक म्हणूनही त्यांनी काम केले आहे. त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी भारत सरकारने पद्मश्री ही पदवी देऊन त्यांना सन्मानित केले आहे. त्याशिवाय इतर अनेक पारितोषिके त्यांना देण्यात आली आहेत. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं डॉक्टर विजय भटकर यांच्याविषयी. ओवी गायन आणि ओव्यांचा माहितीपर विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.